नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. मी नुकताच शेतकरी कामगार पक्षाचा एक संमेलन झालं आणि त्या संमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून मनसेचे नेते राजा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे शिवसेना नेते यांना बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्या ज्या मेळाव्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाची भूमिका ठासून सांगितल्याबद्दल राजसाहेब ठाकरे यांना धन्यवाद. त्याच पद्धतीनं राज ठाकरे यांनी मुंबई ठाणे परिसरातील भूमिपुत्र शेतकऱ्यांची बाजू यशस्वीपणे मांडलेली आहे आणि रायगडमध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवर अन्याय चाललेला आहे, शेतकऱ्यांची जी भूमी येथील गुजराती मारवाडी कशा प्रकारे विकत घेतात आणि या ठिकाणी शेतीचा विकास होत नाही, शेतीचा उद्योगाच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली या ठिकाणी शेती घेतली जाते, परंतु देशी बार बार डान्स बार वगैरे रायगडमध्ये स्थापन करून येथील भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करण्याचं काम करतात, याचा त्यांनी त्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. कारण जमिनीचा पैसा योग्य तिने योग्य पद्धतीनं वापरणं गरजेचं आहे, परंतु हा पैसा कुठेतरी तरुण मुलं याचा गैरफायदा घेतात, तरुण मुलं चैनीवर पैसे खर्च करतात आणि त्यामुळे विकास त्यांचा होत नाही. याच्या संदर्भात तरुणांनी लक्ष देणं गरजेचं आहे असं राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं आहे. तसंच शेतकऱ्यांनी त्यांनी विनंती केली, शेतकरी कामगार पक्ष हा शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा पक्ष आहे आणि या ठिकाणी या देशात महाराष्ट्रामध्ये शेतकरी आणि कामगार यांच्यावर अन्याय होत आहे आणि आपण नुसते बघत बसलेलो आहे, ते आता व्हायला नको आणि सर्व कामगार असो शेतकरी असो यांनी जागृत व्हायला पाहिजे. कारण गुजरातचे मुख्यमंत्री पण जे आहे आणि गृहमंत्री शहा, म्हणजे तुमचे नरेंद्र मोदी आणि शहा हे गुजरातचे नेते आज पंतप्रधान आणि गृहमंत्री आहे. असं असताना गुजरातमध्ये काय कायदा वेगळा आहे, त्या ठिकाणी गुजरातमध्ये देशातील कुठलाच माणूस जमीन खरेदी विक्री करू शकत नाही, तिथली शेत जमीन विक्री विकत घेऊ शकत नाही, पण तेच गुजराती समाज संपूर्ण देशात जागा घेतली जाते आणि याचा त्यांनी लोकांना जाणीव करून दिलेली आहे. शेतकऱ्यांना राजसाहेब ठाकरे यांनी जाणीव करून दिल्याबद्दल राजसाहेब ठाकरे यांचं परत एक विनंती आणि शेतकऱ्यांनी देखील आता मराठी शेतकऱ्यांनी किंवा मराठी बांधवांनी शेतकऱ्यांनी महाराष्ट्राची जमीन विकू नये, त्या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.